केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथील अनवर शेख हा घरासमोर राहणाऱ्या महिलेसोबत सतत विनयभंग करण्याच्या उद्देशाने अश्लील चाळे करत होता. दिनांक आठ डिसेंबर रोजी सायंकाळी सात ते साडेसात दरम्यान वेशीजवळ यशोदा लहाने व मुलगा धैर्यशील ढवळे घराकडे पायी जात असताना शहानवाज शेख, मुशर्रफ शेख यांनी धैर्यशील ढवळे याला धक्का देऊन दत्तात्रय ढवळे यांना अश्लील भाषेत शिव्या देत गैरकायद्याची मंडळी जमवून अनवर दाऊद शेख, शहानवाज अनवर शेख, मुशर्रफ अनवर शेख, रिजवान हरून शहा, मुजीब बागवान, शाहिस्ता अनवर शेख, मुशर्रफच्या पत्नीचं नाव माहीत नाही, त्यांनी संगनमत करून हल्ला करून गंभीर जखमी केले. सासरे मारोतराव तुळशीराम ढवळे यांना लुळा पांगळा म्हणत ढकलून दिले. तसेच जिवे मारण्याच्या धमक्या दिल्या. यशोदा लहाने यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण हवाले करत आहेत. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह I I Sayyad, bureau report, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.